या आपण प्रेमाची आज्ञा उपदेवी शीर्षकाअंतर्गत परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया एकमेकांचे मन समजून न घेतल्यामुळे वाद निर्माण होतात एकदा आपल्याला हे समजले की सर्व काही समजण्यासारखे होते तथापि आपण एकमेकांचे मन समजून घेत नाही म्हणून गैरसमज निर्माण होऊ शकतात मी एकदा वाचलेल्या एका पुस्तकात एक भाग होता एक पाच वर्षाचा मुलगा आपल्या पिता सोबत ट्रेन मध्ये जात होता तथापि तो मुलगा ओरडत होता आणि मागे पुढे हालचाल करत होता ज्यामुळे ट्रेन मधील सर्वांना अस्वस्थ वाटत होते तरीही त्याचे पिता तेथेच बसून होते आजूबाजूचे सर्व लोक भुया उंच करत होते आणि नाराज दिसत होते पण तो मुलगा ओरडत राहिला आणि ट्रेन मध्ये इतरांना त्रास देत धावत राहिला म्हणून लोक कुजबुजू लागले पिताने तला का? तरी, पिताने फक्त आपल्या मुलाकडे पाहिले जो इकडे तिकडे धावत होता आणि ओरडत होता एका प्रवाशाला ते आता सहन होत नव्हते म्हणून तो पिताकडे गेला आणि रागाने म्हणाला की ते किती नाराज आहेत तुम्हाला सार्वजनिक शिष्टाचार माहित नाही का तुम्ही तुमच्या मुलाला सर्व प्रवाशांना असुस्त कळण्याची परवानगी कशी देऊ शकता कृपया त्याचे ओरडणे बंद करण्यासाठी काहीतरी करा तथापि मुलाचे पिता त्या मुलाकडे फक्त एकटक पाहत होते तो चिडला आणि पितावर जोरात ओरडू लागला आणखी एक प्रवाशी देखील त्यात सामील झाला एक पालक म्हणून जर तुमचे मूल आवाज करत असेल तर तुम्ही त्याला थांबवले पाहिजे नाही का इतर अनेक प्रवासी देखील त्यात सामील झाले मग जे गप्प होते बोलू लागले मुलाच्या माताचा एका कार अपघातात मृत्यू झाला आज तिचे अंत्यसंस्कार केल्यानंतर मी आणि माझा मुलगा आपल्या गावी परत जात आहोत त्याच्या माताच्या मृत्यू त्याला कसे समजावे हे मला कळत नाही म्हणून मी असं आहे आपल्या माताचा मृत्यू पाहून शांतता न मिळवलेला मुलगा असा ओढत आहे प्रवाशी त्यांच्या जागेवर परत गेले त्यांना मुलाबद्दल काळजी वाटली नाही आणि त्यांनी त्याच्या गावी पोहोचेपर्यंत त्याला त्याचे वागणे चालू ठेवण्याची परवानगी दिली याप्रमाणे आपण काही बाबींचा लवकर न्याय करतो जर आपल्याला समजले की दुसरी व्यक्ती जे करत आहे ते का करत आहे तर सर्व काही क्षमा केली जाऊ शकते आणि समजले जाऊ शकते तथापि जेव्हा आपण त्यांचे हृदय समजून घेत नाही तेव्हा आपण अस्वस्थतेची कुरकुर करतो आणि रागावतो जेव्हा आपण एकमेकांच्या अंतकरणात पाहतो तेव्हा आपण सर्व काही समजू शकतो विशेषतः आपल्या विश्वासामध्ये सियोनची संतान विश्वासाच्या मार्गावर चालत आहे स्वर्गाच्या राज्यात जाण्याची परमेश्वराच्या इच्छेचे पालन करण्याची आणि पुष्कळ आशीर्वाद प्राप्त करण्याची आशा बाळगत आहोत आपली मते वेगळी असतात तेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटू शकते आज मी तुम्हाला एका पुस्तकातील एक कथा सांगू इच्छितो मी ती तुम्हाला वाचून दाखवतो एके दिवशी एका पत्नीने आपल्या पतीला विचारले प्रिय मी काही चूक केली आहे हे तुम्ही मला जिंकू का देत आहात मग पतीने उत्तर दिले तू माझी पत्नी आहे जिंकून मला काय मिळेल जर मी तुझ्या विरुद्ध जिंकलो तर शेवटी मी तुला गमावेल हे माझे जीवन गमावण्यासारखे आहे हे पतीने दिलेले उत्तर होते कुटुंबात वैवाहिक भांडणे होतात पती नेहमीच हरणण्याचा निर्णय घेतो मला असे वाटते की येथे बहुतेक पती देखील स्वतःला पराभवाच्या बाजूने पाहू शकतात आज बहिणी ज्या पत्नी आहेत कृपया तुमच्या पतीच्या अंतकरणात खोलवर डोकावून पहा ते का हरतात त्यांच्याकडे शक्तीची कमतरता आहे का ते तर्क सांगत नाहीत का तसे नाही कधी कधी पती पत्नी दोघेही एकमेकापासून निराश होऊ शकतात तथापि पती विचार करतात जर मी तुमच्या विरुद्ध जिंकलो तर त्याचा तुमच्या भावनावर कसा परिणाम होईल मग मी तुम्हाला गमावेल आणि ती लढाई नुकसानाशिवाय काहीच नाही म्हणूनच पती सहसा सुरुवातीपासूनच हरण्याचा निर्णय घेतात माणसाच्या जीवनाबद्दल आणखी काही ओळी लिहिल्या आहेत जर पुरुष त्यांच्या मालकाविरुद्ध वाद जिंकतात तर त्यांच्या नोकऱ्या गमावतील आणि जर त्यांनी ग्राहकाविरुद्ध वाद जिंकला तर ते पैसे कमवण्याची संधी गमावतील जर त्यांनी त्यांच्या पत्नीशी भांडण जिंकले तर ते त्यांचे कुटुंब गमावतील आणि त्यांच्या संतानांना एकटे ठेवतील जरी हे खूपच लहान आहे पण असे वाटले की यामुळेच बहुतेक पती हारण्याचा निर्णय घेतात बहुतेक विवाहित पुरुषांचा सा सामान्य प्रतिसाद होता माझी पत्नी वाट पाहत आहे म्हणून मला लवकर घरी जाण्याची आवश्यकता आहे येथे जर एखाद्या मनुष्याने त्यांच्या मालकाविरुद्ध वाद जिंकला तर तो आपली नोकरी गमावू शकतो म्हणून त्या वादात सहभागी न होणेच बरे ती लढाई हारली पाहिजे म्हणूनच आपल्याकडे जुनी मन आहे हारणे म्हणजे जिंकणे नाही का ही कधीच घाबरणाऱ्यांनी पळून जाण्यासाठी तयार ते केलेली युक्ती नव्हती यापेक्षा एक मोठा हेतू आहे कारण पुस्तकात पत्नीबद्दल काहीही लिहिलेले नाही म्हणून भाग वाचला ते म्हणतात की हे मनुष्याचे त्यांनी त्यांच्या मालक आणि ग्राहकासमोर नम्र असले पाहिजे आणि जेव्हा ते घरी येतात तेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नी समोर नम्र असले पाहिजे ते नेहमी नम्र होतात मग ती निवड चुकीची आहे का अजिबात नाही हे ते जीवन आहे जे जिंकते हे वाचून मी विचार केला आपल्या चर्च बद्दल काय चर्च मध्ये उदाहरणार्थ जर पदधारक आणि सदस्य यांच्यामध्ये मतभेद असतील तर पदधारकाने कसे केले पाहिजे जर हीच परिस्थिती चरचला लागू केली जाते जेव्हा पदधारक सदस्याविरुद्ध जिंकतात तेव्हा ते सदस्यांना ते गमावतील ज्या आत्म्याला परमेश्वराने बलिदानाद्वारे वाचवले आहे तो स्वतःच्या विजयामुळे हरवला जाईल म्हणूनच परमेश्वराने आपल्याला प्रेमाची ही आज्ञा देऊन धीर धरण्यास आणि एकमेकावर प्रीती करण्यास शिकवले जेव्हा कोणी त्यांचे कर्तव्य पूर्ण करण्यात अपयशी ठरतो तेव्हा आपण त्यांच्यावर कठोर टीका करतो तथापि शेवटी आपण आणखी बरेच काही गमावू शकतो आज या आपण यावर विचार करूया की परमेश्वरने आपल्याला प्रेमाची आज्ञा का दिली विश्वासात असो असो, किंवा कौटुंबिक जीवनात असो नम्र जीवन निवडणे बरे वाटते या आपण चर्च मध्ये देखील एकमेकांशी नम्र होऊया जेव्हा आपली मते विभिन्न असतात तेव्हा नम्र होणे हा आपले जीवन जगण्याचा सर्वात शहाणपणाचा मार्ग आहे हो ना जर एखाद्या पतीने आपल्या मालकावर विजय मिळवला तर तो आपली नोकरी गमावेल माझ्या स्वतःच्या विजयामुळे परिणामे गमावण्यासाठी खूप काही आहे अर्थातच आपल्याला सैताना जिंकावेच लागेल पण विश्वासात सर्व पदधारक आणि भाऊ आणि बहिणींनी नेहमीच इतर सदस्यांच्या स्वाधीन झाले पाहिजे मग आठ लोकांना प्रचार करण्याचे मिशन पूर्ण होणार नाही का या आपण योहान काय तेरा या? या योहान या? या अध्याय तेरा वचन चौतीस वर एक दृष्टी टाकूया मी तुम्हास नवीन आज्ञा देतो की आपण काय केले पाहिजे तुम्ही एकमेकावर प्रीती करावी जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकावर प्रीती करावी तुमची एकमेकावर प्रीती असली पाहिजे यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात अनेक आज्ञामध्ये वलांडन आणि शब्दाचा दिवस आहे तरीही आपण तुम्ही एकमेकावर प्रीती करावी ही आज्ञा कधीही विसरू नये म्हणूनच बायबल मध्ये प्रेमाविषयी अनेक नोंद आहेत माझे पती असे का वागतात ते वेगळ्या पद्धतीने का वागू शकत नाही जेव्हा तुम्हाला ते समजते तेव्हा एक कारण असते सुट्टीच्या दिवशी पत्नीला तिच्या पतीसोबत बाहेर जायचे असते पण पतीला चांगली इच्छा असते सर्व लोकांनो कृपया काळजीपूर्वक विचार करा विचार करा की त्यांना कामावर किती तणाव सहन करावा लागत आहे जेव्हा ते घरी येतात तेव्हा त्यांना ते झोपून विसावा घ्यावासा वाटतो पुन्हा बाहेर जाणे खूप गैरसोयीचे वाटते तथापि असे अनेक पती देखील आहेत जे त्यांच्या पत्नी आणि संतानासाठी बाहेर जाण्यास तयार असतात कोणत्याही प्रकारे असो तुम्ही सर्व महान आहात पत्नीच्या बाबतीतही असेच आहे पत्नीच्या दृष्टिकोनातून आठवडाभर घरातील कामे केल्याने त्यांना त्यांच्या पती आणि संतानांना थोडी ताजी हवा घेण्यासाठी बाहेर घेऊन जाऊ इच्छित आहे पती पत्नी दोघांनीही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी थोडे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे म्हणून परमेश्वराने काय म्हटले ते एकाच बाजूने असण्याचा हेतून होता परमेश्वराने म्हटले तुम्ही एकमेकावर प्रीती करावी पती ते पत्नी पत्नी ते पती आणि हेच भाऊ बहिणींना लागू होते आपल्याला एकमेकांचे दृष्टिकोन समजून घेणे आवश्यक आहे प्रवाशांना समजले की मुलाचे ओरडणे त्याच्या माताच्या मृत्यूच्या साक्षीने आले होते हे समजल्यानंतर सर्वांनी सहानुभूती दाखवली जर आपण एकमेकांना समजून घेतले तर आपण मित्र बनतो पण जर आपण एकमेकांचा गैरसमज केला तर काय होईल आपण शत्रू बनतो चर्च मध्ये वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे भाऊ आणि बहिणी आहेत तो 각기 다른 조건 속에서 자라는 그런 자매들이 있습니다 सर्व एकत्र येऊन एक समुदाय तयार करतात एकत्र स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी कठोर परिश्रम करत आहेत एकमेकांची मदत करत आहेत आणि काही पुढे नेत आहेत आणि मागे ढकलत आहेत हो ना प्रत्येक जण माझ्यासारखा असू शकत नाही सर्व काही एकमेकांसारखे नसते तुम्ही कधीही असा विचार करू नये की मला राग येतो कारण की ते माझ्याप्रमाणे करत नाहीत जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनाचा विचार करता तर तुम्ही विचार करू शकता हो हे समजण्याजोगे आहे म्हणूनच जरी मूल ट्रेन मध्ये धावत होते तरी ते सर्व प्रवासी धीर धरत होते हो ना म्हणून जर जगभरातील सर्व सिओने या आज्ञेचे पालन केले तर जशी मी तुम्हावर प्रीती केली तशी तुम्हीही एकमेकावर प्रीती करावी तर निश्चितच शमरोन आणि पृथ्वीच्या समाप्तीपर्यंत सुवार्तेचा प्रचार केला जाईल या आपण योहनाचे पहिले पत्र अध्याय चार वर जाऊया या आपण योहनाचे पहिले पत्र अध्याय चार वचन सोळावर एक दृष्टी टाकूया देवाची आपल्यावर जी, जी प्रीती आहे ती आपल्याला कळून आली आहे व आपण तिच्यावर विश्वास ठेवला आहे देव प्रीती आहे जो प्रीतीमध्ये राहतो तो देवामध्ये राहतो व देव त्याच्यामध्ये राहतो न्यायाच्या दिवसा संबंधाने आपल्या ठाई धैर्य असावे म्हणून त्याची प्रीती आपल्यामध्ये अशा प्रकारे पूर्णत्व पावली आहे कारण जसा तो आहे तसे या जगात आपणही आहो प्रीतीच्या ठाई भीती नसते इतकेच नव्हे तर पूर्ण प्रीती भीती घालवून देते भीतीमध्ये शासन आहे आणि भीती, भीती बाळगणारा प्रीतीमध्ये पूर्ण झालेला नाही पहिल्याने त्याने आपणावर प्रीती केली म्हणून प्रीती करतो मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या बंधूचा द्वेष करेल तर तो लबाडा आहे कारण डोळ्यापुढे असलेल्या आपल्या बंधूवर जो प्रीती करत नाही त्याला न पाहिलेल्या देवावर प्रीती करता येणे शक्य नाही जो देवावर प्रीती करतो त्याने आपल्या बंधूवरी प्रीती करावी आपल्याला ही आज्ञा कोणी दिली आहे ही त्यांची आपल्याला आज्ञा आहे सर्व लोकांनो तुम्ही सर्व परमेश्वराचे प्रेम प्राप्त करू इच्छित नाही का मग ही आज्ञा भाऊ आणि बहिणीमधील एक कर्तव्य आहे आपण ते घडवून आणले पाहिजे म्हणून सियोन मध्ये सर्वांनी एकमेकाबद्दल विचार केला पाहिजे आपल्या कुटुंबात देखील हीच तत्वे लागू केली पाहिजे प्रत्येक जण एकही शब्द न बोलता सहन करतो ते प्रत्येक दिवस धीराने पार पाडतात तो जसे आपण आधी पाहिले की पतीच धीर का धरतो याचे एक कारण आहे जर एका पतीने आपल्या पत्नीवर विजय मिळवला तर तो त्याचे कुटुंब गमावू शकतो आपण आपल्या आजूबाजूला असे किती पती पाहतो जेव्हा जो जोडपे लग्न करतात तेव्हा ते, ते शपथ घेतात की त्यांचे प्रेम कधीच बदलणार नाही परंतु आपण आपल्या आजूबाजूला किती जोडप्यांना एक दोन महिन्यानंतर वेगळे होताना पाहतो अशा समस्या उद्भवतात कारण की ते फक्त त्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनावर आग्रह धरतात हेच आपल्या चर्चला देखील लागू होते जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीकडे आपल्या दृष्टिकोनाने पाहतो तेव्हा प्रत्येकामध्ये कमतरता भासते ए मध्ये कमतरता आहे बी मध्ये कमतरता आहे आणि सी मध्ये कमतरता आहे म्हणून आपण निराश होतो आणि आपला आवाज मोठा होतो परिणामी ती व्यक्ती खूप अंतर्मुख परिणामी चर्च कुटुंब कोणत्याही गटात एकमेकामधील समजुतीच्या कमतरतेमुळे तो अनेक समस्या उद्भवतात म्हणूनच आपण आज याचा आढावा घेत आहोत जरी पत्नीला माहित आहे की आपण चूक केली आहे तरी ती तिच्या मुद्द्यावर ठाम राहते मग तुम्ही नेहमी माझ्याकडून का हरता तिने तिच्या पतीला विचारले पतीने म्हटले तू माझी आहे जिंकून मला काय मिळेल त्याला जिंकण्याची इच्छा नाही विजयाच्या क्षणी त्याचे कुटुंब तुटले जाईल म्हणून पतीने नम्र होण्याचा निर्णय घेतला म्हणून जर पत्नींना वाटत असेल की माझे पती देखील याच वर्गात येतात तर त्या जवळपास नव्याण्णव टक्के बरोबर आहेत जवळजवळ एक टक्के लोक असे नसतील पण जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक बरोबर असल्याने कृपया आपल्या पतींना सांत्वना द्या आणि बोला मला जिंकू दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार जर तुम्ही प्रेमळ शब्द समाय करू शकाल तर मी आभारी राहील या आपण योहनाचे पहिले पत्र अध्याय चार वचन एकोणीस सोबत सुरू ठेवूया या आपण अध्याय चार वचन एकोणीस पाहूया पहिल्याने त्याने आपणावर प्रीती केली म्हणून त्याने काय केले पहिल्याने त्याने आपणावर प्रीती केली म्हणून आपण प्रीती करतो म्हणून बायबल सांगत की जर आपण आपल्या भाऊ आणि बहिणीवर प्रेम करण्यात अपयशी ठरलो तर आपण आत्मिकदृष्ट्या एका खुनीप्रमाणे आहोत या आपण योहनाचे पहिले पत्र अध्याय तीन वर जाऊन याची पुष्टी करूया या आपण अध्याय तीन वचन तेरा पाहूया बंधूंनो जग तुमचा द्वेष करते याचे आश्रय मानू नका आपण बंधुजनावर प्रीती करतो यावरून आपणास कोण येते की आपण मरणातून निघून जीवनात आलो आहो जो प्रीती करीत नाही तो मरणात राहतो जो कोणी आपल्या बंधूचा द्वेष करतो तो कोण आहे एखाद्याचा द्वेष करणे हे आत्मिकदृष्ट्या खून करण्यासारखे आहे कारण हे परमेश्वराचे वचन आहे म्हणून हे खरे असले पाहिजे जो कोणी आपल्या बंधूचा द्वेष करतो तो नरहिंसक आहे आणि कोणाही नरहिंसकाच्या ठाई सार्वकालिक जीवन राहत नाही हे तुम्हाला यावरून आपल्याला देवाच्या प्रीतीची जाणीव झाली आहे तेव्हा स्वतःचा प्राण अर्पिला पाहिजे या आपण वचन अठरावर जाऊया मुलांना आपल्या, आपल्या, आपल्या शब्दांनी किंवा जीवने नव्हे तर कृतीने व सत्याने आपण प्रीती करावी ही आपल्याला दिलेली आज्ञा आहे या आपण इफ्फीस पत्र अध्याय चार वर जाऊया अध्याय वचन वचन या वर एक दृष्टी टाकूया तुम्ही तर ऐकले असेल व येशूच्या ठाई जे सत्य आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये शिक्षण मिळाले असेल ते असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा तो कपटाच्या वासनाने युक्त असून त्याचा नाश होत आहे आपण वचन तेवीस पाहूया आणि तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे केले जावे आणि सत्यापासून निर्माण होणारे नीतिमत्व आणि पवित्रता यांनी युक्त असा देवसदृश निर्माण केलेला नवा मनुष्य धारण करावा जर भूतकाळात तुम्ही प्रेमाच्या आज्ञेचे पालन करण्यात अयशस्वी झाला आहात तर आतापासून चर्चमध्ये किंवा घरी तुमच्या कामाच्या ठिकाणी सर्व काही परमेश्वराच्या प्रेमाने करण्याचा प्रयत्न कसा करावा कारण ही आज्ञा आहे जे आज्ञेचे पालन करतात ते जरी आत आले किंवा बाहेर गेले तरी ते आशीर्वादित होतील पण जे लोक या आज्ञेकडे दुर्लक्ष करतात ते आत आले किंवा बाहेर गेले तरी शापित होतील म्हणून या आपण परमेश्वरने दिलेल्या प्रीतीच्या आज्ञेचे पालन करण्याचा प्रयत्न करूया जुना स्वभाव त्यागून नवीन स्वभाव धारण करूया वचन पंचवीस म्हणून लबाडी सोडून देऊन तुम्ही प्रत्येक जण आपापल्या शेजाऱ्याबरोबर खरे बोला कारण आपण एकमेकांचे अवयव आहोत तुम्ही रागवा परंतु रागत असताना तुम्ही काय करू नये पाप करू नका तुम्ही रागात असताना सूर्य माळू नये हे सैतानाला आपल्या अंतकरणावर नियंत्रण ठेवण्याची संधी देते तुम्ही रागात असताना सूर्य माळू नये आणि सैतानाला वाव देऊ नका या आपण वचन एकोणतीस पाहूया तुमच्या मुखातून कसलेच कुजके भाषा न निघो पण गरजेप्रमाणे उन्नती करता जे चांगले तेच मात्र निघो यासाठी की त्याने करून ऐकणाऱ्यांना कृपादन प्राप्त व्हावे देवाच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या दिवसापर्यंत तुम्ही त्या आत्म्याच्या योगे मुद्रित झाला आहात आपल्यापासून काय दूर करावे सर्व प्रकारचे कडूपण संताप क्रोध गलबला व निंदा ही अवघ्या दुष्टपणासह तुम्हापासून दूर करण्यात येवत परमेश्वर आपल्याकडून हीच इच्छा करतात आपण या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत भूतकाळात आपण कदाचित त्यांच्यावर अज्ञानाने वागले असू शकतो आता आपण फक्त तेच वापरूया जे परमेश्वराचे आहे या बायबल आपल्याला शिकवते की जे प्रेम निवडतात ते नेहमी जिंकू शकतात आशीर्वादित होऊ शकतात आनंद आणि शांती प्राप्त शकता। करू शकतात आणि स्वर्गाच्या राज्यात मार्गदर्शन करू शकतात सर्व प्रकारचे कडूपण संताप क्रोध गलबला व निंदा ही अवघ्या दुष्टपणास तुम्हापासून दूर करण्यात येवोत वचन बत्तीस काय सांगते आणि तुम्ही एकमेकाबरोबर उपकारी व कनवाळू व्हा जशी देवाने ख्रिस्ताच्या ठाई तुम्हाला क्षमा केली आहे तशी तुम्ही एकमेकांना क्षमा करा जसे त्यांनी केले तसेच आपण केले पाहिजे ही पिता आणि माताची विनंती आहे आपण हे केले पाहिजे जेणेकरून आपण प्रेमावर आधारित सुवार्तेचा प्रचार करू शकू माताने म्हटले की सुवार्ता पूर्ण करताना कोणालाही एकटेपणा जाणवू नये अशी त्यांची इच्छा आहे आणि म्हणून जर आपण प्रेमाने सुवार्ता पार पाडली तर एकटेपणा जाणवण्याचे काही कारण नाही हो ना या आपण अध्याय पाच वचन एक पाहूया तर मग देवाची प्रिय मुले या नात्याने तुम्ही आपल्याला कोणाचे अनुकरण केले पाहिजे त्याचे अनुकरण करणारे वा जरी ते पाप रित असले तरी ते आपल्या पापांसाठी बलिदान झाले आणि त्यांनी क्रुसचे दुःख सर्व प्रकारचे अपमान आणि सहन केले या आपण पिताच्या प्रेमाच्या मार्गावर माताची भक्ती आणि त्यांचे बलिदान यावर विचार करूया मला आशा आहे की या वर्षी आपण आपली कार्य प्रेमाने पूर्ण करू आपल्या सर्व सियोन कुटुंबातील सदस्य तुम्ही सहमत नाही का त्या आज्ञा आणि माताच्या शिकवणी आहेत म्हणून मला आशा आहे की या वर्षी आपण शेवटपर्यंत या मार्गाचे पालन करू जेणेकरून चर्च आशीर्वादित होतील तुमचे कुटुंब आशीर्वादित होईल आणि आपल्यापैकी प्रत्येकाला आशीर्वाद मिळेल मी प्रार्थना करतो की चर्च ऑफ गॉड जगाला खरे आशीर्वाद आणि आनंद काय आहे हे शिकवण्यात सक्षम असेल याद्वारे मी उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार